चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. जी हिंगोली जिल्हा पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील अशा जिल्ह्यावाईज जेवढे काही एक्झाम होतात त्याच्यासाठी आवश्यक आहे आणि जिल्ह्यावर क्वेश्चन येतातच. सर्व जिल्ह्यांची प्लेलिस्ट ही प्लेलिस्टला मिळून जाईल. लिस्ट सर्व जिल्हे टाकलेले आहेत. तुम्हाला ज्या जिल्ह्याची एक्झाम द्यायची आहे त्यात तुम्ही बघून घ्या. चला तर बघूया. विभागाचे नाव, कोणत्या विभागात येते हिंगोली जिल्हा? तर हिंगोली जिल्हा औरंगाबाद विभागात येतो. तालुके बघा, किती आहे तालुके? तर इथे 5 तालुके आहेत. औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी, वसमत, हिंगोली असे 5 तालुके आहेत. क्षेत्रफळ बघा, क्षेत्रफळ किती आहे? 4527 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. हिंगोली जिल्ह्याचे 1748 चौरस मैल होते. आणि नेक्स्ट बघा, लोकसंख्या बघा. एकूण लोकसंख्या 11,78,973. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे 11,78,973. लोकसंख्येची घनता बघा, 260 प्रति चौरस किलोमीटर म्हणजे 670 चौरस मैल एवढी लोकसंख्येची घनता आहे. आणि शहरी लोकसंख्या किती? तर शहरी लोकसंख्या 1,78,733 एवढी शहरी लोकसंख्या आहे, 1,78,733. इम्पॉर्टंट मुद्दे आहे, लक्षात ठेवा. साक्षरता दर बघा, हिंगोली जिल्ह्याचा साक्षरता दर आहे 76.4. तर साक्षरता दर याच्यावर क्वेश्चन येतेच. लिंग गुणोत्तर बघा, 942 लिंग गुणोत्तर आहे. प्रशासन बघा, जिल्हाधिकारी कोण आहे हिंगोली जिल्ह्याचे? तर जितेंद्र पापळकर हे जिल्हाधिकारी आहे हिंगोली जिल्ह्याचे. लोकसभा मतदारसंघ कोणते आहे? जितेंद्र पापळकर हे जिल्हाधिकारी आहे. लोकसभा मतदारसंघ hingoli lok sabha मतदारसंघ आहे. विधानसभा मतदारसंघ हिंगोली, वसमत आणि कळमनुरी असे 3 विधानसभा मतदारसंघ आहे हिंगोली जिल्ह्यात. खासदार कोण आहे? तर हेमंत पाटील हे इथले खासदार आहे, हेमंत पाटील. वार्षिक पर्जन्यमान किती आहे? तर 90 मिलीमीटर म्हणजेच 3.5 इंच एवढं वार्षिक पर्जन्यमान आहे हिंगोली जिल्ह्याचं. नेक्स्ट आहे प्रमुख शहरे कोणते? तर प्रमुख शहरे हिंगोली, वसमत, कळमनुरी हे इथले प्रमुख शहरे आहेत. क्षेत्रफळ बघा, तर क्षेत्रफळ किती आहे? 4827 चौरस किलोमीटर हे हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. आणि उंची किती आहे? तर 457 मीटर, जिल्हा हिंगोली.
नेक्स्ट लोकसंख्या बघितलं आहे, 11,77,345 हे लोकसंख्या आहे. घनता 244 किलोमीटर. पिनकोड बघा, 431513 हा पिनकोड आहे. दूरध्वनी क्रमांक +02456 हा दूरध्वनी क्रमांक आहे. RTO code काय आहे? महाराष्ट्र 38. आणि हे वेबसाईट आहे, संकेतस्थळ www.hingoli.nic.in. नंतर आहे hingoli शहराच्या ईशान्येस तालुक्यात सिरसम बुद्रुक येथे मोठी बाजारपेठ आहे. तर कुठे मोठी बाजारपेठ आहे? सिरसम बुद्रुक येथे, hingoli शहराच्या ईशान्येस सिरसम तालुक्यात. नेक्स्ट बघा, निर्मिती कधी झाली hingoli जिल्ह्याची? तर hingoli जिल्ह्याची निर्मिती झाली 1 मे 1999 रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन hingoli jilha निर्माण झाला. तालुके बघा 5 आहे, वरती बघितले होते आपण. hingoli, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव ही तालुके 5. प्रमुख नद्या बघा, पैनगंगा, कयाधू, पूर्णा, आसना हे इथल्या प्रमुख नद्या आहेत. 4 नद्या आहेत, तालुके 5 आहेत. hingoli, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव. आणि धरणे बघा, पूर्णा नदीवर सेनगाव तालुक्यात येलदरी येथे धरण आहे आणि येथे वीज निर्मिती केंद्र पण आहे. सिद्धेश्वर धरण औंढा नागनाथ तालुक्यात पूर्णा नदीवर आहे. तर सिद्धेश्वर धरण हे कोणत्या तालुक्यात आहे? तर औंढा नागनाथ तालुक्यात आहे. आणि कोणत्या नदीवर आहे? तर पूर्णा नदीवर आहे. प्रमुख पिके बघा, कापूस, ज्वारी, गहू, सोयाबीन, कडधान्य, तेलबिया, केळी, द्राक्षे इथली प्रमुख पिके आहेत. जिल्ह्यातील महत्त्वाची ठिकाणे कोणती? तर hingoli शहर हे कयाधू नदीच्या ठिकाणी आहे. hingoli शहर पूर्णा खांडवा लोहमार्गावरील महत्त्वाचे ठिकाण आहे. तर कोणत्या लोहमार्गावरील महत्त्वाचे ठिकाण आहे? पूर्णा आणि खांडवा. आणि hingoli शहर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर कयाधू नदीच्या काठी वसले आहे. हिंगोलीचा दसरा महोत्सव प्रसिद्ध आहे. तर कोणता महोत्सव प्रसिद्ध आहे इथला? दसरा महोत्सव. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एका औंढा नागनाथ हे प्रसिद्ध आहे. तर भारतात ज्योतिर्लिंगाची संख्या किती आहे? तर 12 आहेत आणि त्याच्यापैकी एक ज्योतिर्लिंग हे औंढा नागनाथ हिंगोलीत आहे. प्रसिद्ध मंदिर ते तिथे आहे. येलदरी येथे गोड्या पाण्यातील मासेमारी केंद्र आहे. तर येलदरी येथे कशासाठी प्रसिद्ध आहे येलदरी? तर गोड्या पाण्यातील मासेमारी किंवा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी काय प्रसिद्ध आहे? तर येलदरी हे ठिकाण.
नरसी हे ठिकाण कयाधू नदीवर असून संत नामदेवाच्या जन्मस्थानासाठी प्रसिद्ध आहे. संत नामदेवाचे जन्मस्थान कोणते आहे? तर नरसी, आणि हे कयाधू नदीवर आहे. तर नरसी हे कोणत्या नदीच्या काठी आहे? तर कयाधू नदीच्या काठी आहे. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. वसमत येथे कृषी विद्यापीठाचे संशोधन केंद्र आहे. वसमत येथे कृषी विद्यापीठाचे संशोधन केंद्र आहे. हिंगोली जिल्ह्यात भाटेगाव येथे मत्स्यबीज केंद्र आहे. तर मत्स्यबीज केंद्र कुठे आहे? तर भाटेगाव येथे आहे. कळमनुरी येथे जिनिंग कारखाना आहे, हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, हिंगोली जिल्हा मराठवाडा विभागाच्या उत्तरेस आहे. तर हिंगोली जिल्हा मराठवाडा विभागाच्या उत्तरेस आहे, लक्षात ठेवा कोणत्या दिशेला आहे. हिंगोलीच्या उत्तरेस वाशिम जिल्हा आहे व यवतमाळ जिल्हा उत्तरेला आहे. यवतमाळ जिल्हा व वाशिम जिल्हा हा उत्तरेला आहे हिंगोली जिल्ह्याच्या, आणि हिंगोली हा मराठवाडा विभागाच्या उत्तरेस आहे. मराठवाडा विभागाच्या उत्तरेस हिंगोली जिल्हा आहे. पश्चिमेस परभणी जिल्हा आहे, आग्नेयेस नांदेड जिल्हा आहे. आताचा हिंगोली जिल्हा 1 मे 1999 पूर्वीपर्यंत परभणी जिल्ह्याचा एक भाग होता, बघितलं आपण. त्या दिवशी औंढा नागनाथ, वसमत, हिंगोली, कळमनुरी व सेनगाव हे तालुके असलेला हा स्वतंत्र जिल्हा घोषित झाला आहे. तर 5 तालुके असलेला हा जिल्हा घोषित झालेला आहे. बघा, औंढा नागनाथ 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वे आद्य ज्योतिर्लिंग, तर कितवे आहे ते पण विचारणार. हे 8वे आहे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी, जे औंढा नागनाथ येथे आहे. मल्लीनाथ दिगंबर जैन मंदिर आहे शिरड शहापूर येथे मल्लीनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. तुळजादेवी संस्थान आहे इथं घोटा तालुका हिंगोली येथे. संत नामदेवाचे जन्मस्थान आहे नरसी नामदेव येथे. तसं बघितलं आपण, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हे. ग्रामदैवत श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा येथे आहे. जटाशंकर मंदिर डोंगरकडा येथे. शेवाडा येथील पूर्णानंद महाराजाचे मंदिर आहे. बघा की खूप इम्पॉर्टंट अशी माहिती टाकलेली आहे मी. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशीच तुम्हाला माहिती वेळेवर मिळत राहील. आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, मी जो कोणताही व्हिडिओ टाकेल ते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि हे सर्व लेक्चर फ्री आहे, तुम्हाला बॅच लावायची आवश्यकता नाही. बॅचमध्ये पण एवढी डिटेल माहिती मिळत नाही जेवढी मी तुम्हाला जिल्ह्याविषयी प्रत्येक जिल्ह्याविषयी माहिती सांगत आहे. चला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल, आहे का नाही.
शेवाळा येथील पूर्णानंद महाराजाचे मंदिर प्रसिद्ध आहे. सामगा येथील संगमेश्वर महादेव मंदिर आहे. सामगा येथे संगमेश्वर महादेव मंदिर आहे. शेवाळा येथे पूर्णादेवी पूर्णानंद महाराजाचे मंदिर आहे. श्री कानिफनाथ गड खैरी घुमट येथे आहे. तर कोणता घुमट आहे? तर कानिफनाथ गड खैरी घुमट आहे. चिंतामणी गणपती हिंगोली जिल्ह्यात आहे. चिंतामणी गणपती. सिद्धनाथ महादेव मंदिर आहे येथे. महादेवाचे मंदिर आहे जे सिद्धनाथ म्हणून प्रसिद्ध आहे. वारंगा मसाई देवीचे मंदिर आहे. मसाई देवी मंदिर आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट माहिती आहे. संत तुकामाई जन्मस्थळ सुकळीवीर. संत तुकामाई जन्मस्थळ सुकळीवीर हे इथे आहे. हेमाडपंथी भैरवनाथ महाराज मंदिर ब्रह्मपुरी आहे. संत तुकामाई समाधीस्थळ येहळेगाव येथे आहे. श्री संत देवका माता संस्थान हिवरातर्फे जवळा तालुका कळमनूर येथे आहे. हिंगोली तालुक्यातील खंडाळा येथील श्री प्रतापगिरी महाराज देवस्थान असून तेथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात दत्त जयंतीला फार मोठा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. या अखंड हरिनाम सप्ताहाला 65 वर्षाची परंपरा लाभली आहे. तर किती वर्षाची? 65 वर्षाची परंपरा लाभली. हिंगोली जिल्ह्यातील पर्यटन स्थळे बघा. भवानी मंदिर वारंगा हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. संत तुकामाई जन्मस्थान सुकळीवीर हे पण पर्यटन स्थळ आहे. संत तुकामाई समाधी स्थळ येहळेगाव हे सुद्धा पर्यटन स्थळ आहे. औंढा नागनाथ, संत नामदेव महाराज नरसी, स्वयंभू जटाशंकर डोंगर कडा, बाराशिव मारुती. बघा, बाराशिव मारुती हे नवीन आहे. स्वयंभू जटाशंकर डोंगरकडा, संत नामदेव महाराज नरसी, सिद्धेश्वर धरण हे सर्व इथले ठिकाण आहे जे अतिरम्य आहे आणि पाहण्यासाठी दूरदूरून प्रेक्षक वगैरे येतात. जे जिल्ह्याचे म्हणजे आवड निर्माण आहे त्यांना, असे लोक तिथे फिरायला येतात. जिल्ह्याचे महत्त्वाचे उत्सव बघा. सार्वजनिक दसरा महोत्सव सुमारे 200 वर्षापासून इथे भरवला राबविला जातो. सार्वजनिक गणेशोत्सव, शिवजयंती, महात्मा फुले जयंती, औंढा नागनाथ, बैलपोळा, नवदुर्गा महोत्सव, भीम जयंती, नागपंचमी, कलगावची यात्रा, हत्तानाईक तालुका सेनगाव येथील कावड आगमन, श्री कानिफनाथ महाराज यात्रा, कानिफनाथ महाराजगड खैरी घुमट, हिंगोलीचा प्रसिद्ध नवसाचा मोदकाचा चिंतामणी गणपतीचा मोदक उत्सव लक्षात ठेवा. मसाई देवी यात्रा, वारंगा मसाई धार्मिक स्थळे. hingoli शहरातील खालील मंदिरे प्रसिद्ध आहे. जलेश्वर मंदिर, तळ्यातला महादेव असं जलेश्वर मंदिर म्हणून. दत्त मंदिर मंगळवारा. जलेश्वर मंदिर लक्षात ठेवा, जे तळ्यातला महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. श्री दत्त मंदिर मंगळवारा, श्री खाकी बाबा मठ, दक्षिणमुखी हनुमान मंदिर खटकाळी प्रसिद्ध आहे. पोळा मारुती मंदिर वजारवाडा, चिंतामणी गणपती मंदिर, संगमेश्वर महादेव मंदिर संगमा. भौगोलिक माहिती बघा. hingoli शहर अंशांश 19.72 आणि रेखांश 77.15वर वसलेले आहे. तर किती आहे? 19.72 आणि रेखांश 77.15वर वसलेले आहे. समुद्र सपाटीपासून सरासरी उंची 457 मीटर इतके आहे. शहरात 2 तळी, एक नदी आहे. नदीचं नाव कयाधू आहे. कयाधू नदी पैनगंगा नदीची उपनदी आहे. तर कयाधू नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर पैनगंगा नदीची उपनदी आहे, लक्षात ठेवा. चला तर आपण hingoli जिल्ह्याबद्दल माहिती सविस्तर अशी बघितली आहे. एकही पॉईंट सुटलेला नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचा, तुम्हाला याचा एक्झामला नक्की फायदा होईल. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट उस्मानाबाद जिल्ह्याच्या लेक्चरमध्ये. पुढील जिल्हा उस्मानाबाद जिल्हा माहिती टाकणार आहे.